मोठ्या दोन घडामोडी आपण पाहूयात. यातली पहिली घडामोड म्हणजे मुंबई महापालिकेसाठी Congress नं स्वबळाचा नारा दिलाय, तशी घोषणाच Vijay Wadettiwar यांनी केली आहे. तर दुसरीकडे नाशिक महापालिकेमध्ये मनसे मविआसोबत लढणार आहे. या दोन महत्त्वाच्या घडामोडी आहे. Vijay Wadettiwar यांनी स्वबळाचा नारा दिलाय मुंबईसाठी, मात्र नाशिकमध्ये मनसे आणि मविआ नेत्यांनी एकत्रित प्रेस कॉन्फरन्स घेऊन आम्ही एकत्र लढणार असल्याची घोषणा करून टाकली आहे. तर Congress मुंबई महापालिका स्वबळावर लढणार अशी घोषणा Congress चे नेते Vijay Wadettiwar यांनी केलेली आहे. आता काही वेळापूर्वीच Vijay Wadettiwar यांची प्रतिक्रिया आलेली आहे. Congress मुंबईमध्ये स्वबळावर लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. खरं तर Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी देखील वारंवार सांगितलेलं होतं, तसे संकेत दिलेले होते की मुंबईमध्ये Congress स्वबळावरच लढणार आहे. मनसेकडूनही कुठलाही प्रस्ताव आला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. आणि त्यानंतर Congress चे ज्येष्ठ नेते Vijay Wadettiwar यांनी ही स्पष्ट माहिती दिलेली आहे की मुंबईमध्ये आम्ही स्वबळावरच निवडणूक लढणार आहोत.
आमच्या मुंबई महानगरपालिकेच्या नेत्यांनी ठरवलं आहे की आम्ही स्वतंत्र लढणार, त्यामुळे कोणाला किती जागा हा प्रश्न निर्माण होत नाही.
तर तिकडे नाशिकमध्ये दोन्ही जण म्हणजे Congress आणि महाविकास आघाडीची एकत्रित प्रेस कॉन्फरन्स झाली आणि एकत्रित लढण्याचा निर्णय जाहीर झाला. या संदर्भात जेव्हा Congress चे प्रवक्ते Sachin Sawant यांच्याशी आम्ही बातचीत केली तेव्हा त्यांनी या सगळ्या गोष्टीला नकार दिलेला आहे, असा कुठलाही निर्णय न झाल्याचं सांगितलं.
Sachin Sawant यांनी जी भूमिका मांडलेली आहे ती प्रदेश Congress कमिटीची आहे.
आणि या संदर्भात नाशिकमधले पदाधिकारी सध्या बोलतात.
मी बैठकीमध्ये सुद्धा आम्ही स्पष्ट केलं की आम्हाला प्रदेश Congress कमिटीने स्पष्ट सांगितलं होतं की आपण स्थानिक ठिकाणी निर्णय घेऊन शेवटी निवडणुका स्थानिक तुम्हाला निवडाय निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि म्हणून तुम्ही निर्णय घ्या आणि तुमचे निर्णय काय होत आहे याचा प्रस्ताव आम्हाला मंजुरीला पाठवा. आम्ही त्या पद्धतीनेच या ठिकाणी चाचपणी करत आहोत. आज Maha Vikas Aghadi म्हणून आजची बैठक आणि प्रेस होती, त्या बैठकीला मनसे आली होती आणि निश्चित आम्ही सगळ्यांनी विचार केला का मनसेला सोबत घेतलं तर काय राहील, कसं आपल्याला त्याच्यामध्ये सकारात्मक लोकांचा प्रतिसाद मिळेल, त्या बाबतीमध्ये आम्ही आमची भूमिका मांडली. या बाबतीमधला सगळं संपूर्ण सारांश आम्ही आदरणीय Balasaheb Thorat यांच्या कानावर टाकणार आहोत. त्यांनी आम्हाला चार वाजताची वेळ दिलेली आहे आणि लोकांची मागणी आहे की भारतीय जनता पार्टीला सत्तेपासून लांब ठेवायचं आहे, त्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल असं जनतेतून आवाज आला होता आणि म्हणून आम्ही आज एकत्र बैठक निश्चित घेतलेली आहे. निश्चित मनसेसोबत आमचे विचार मतभेद आहे हे काय आम्ही नाकारत नाही, परंतु निवडणुकीच्या ज्या मुद्दे आहे नगरपालिकेचे ते स्थानिक मुद्दे आहे. स्थानिक जो काही भ्रष्टाचार भारतीय जनता पार्टीने केलेला आहे त्याच्या विरोधात आम्हाला सगळ्यांना एकत्र यायचं आहे. परंतु आम्ही आमची भूमिका ही प्रदेशला कळवणार आहेत. शेवटी प्रदेश Congress कमिटी आम्हाला जो निर्णय घेईल तो निर्णयाला आम्ही बांधील आहोत.
तुम्ही याआधी म्हणत होतात की वरिष्ठ पातळीवरून आम्हाला असे निर्देश दिलेले आहेत, जो निर्णय घ्यायचा तो स्थानिक पातळीवर घ्या, मग आता हा बदल का होतोय परत?
नाही नाही, स्थानिक पातळीवर तुम्ही निर्णय घ्या म्हणजे तुम्ही निर्णय ठरवा आणि आम्हाला प्रस्ताव आमच्याकडे मंजुरीला पाठवा, अशी Congress ची पूर्वीपासून आम्हाला सूचना आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही चाचपणी केली. पत्रकार तुमच्या मीडियासमोर आलेला आहोत. आम्ही अजूनही आमच्या जागा वाटपाच्या बाबतीत काही निर्णय झालेला नाहीये, आम्ही कुठं दौरा केलेला नाहीये. ही आमची प्रथम प्राथमिक बैठक आज होती का आम्ही एकत्र येण्याचा प्रयत्न सगळ्यांनी केलेला आहे आणि प्राथमिक बैठकीमध्ये हा ठराव समोर आला का आपण सगळ्यांनी समोर गेलं पाहिजे, ते आम्ही सगळ्यांनी मान्य करत होतो. परंतु प्रदेश आम्हाला जो निर्णय देईल तो शेवटी आम्हाला बांधील आहे.
पण तुम्ही आता Balasaheb Thorat यांची भेट घेणार आहात, त्यांच्याकडनं तुम्हाला बोलवणं आलं का आपण स्वतःहून हा संपूर्ण वाद त्यांच्या कोर्टात घेऊन जाणार आहात?
नाही नाही, आम्हाला आम्ही स्वतः त्यांना संपर्क केलेला आहे, कारण ते सुद्धा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये व्यस्त आहे, संगमनेरमध्ये सध्या ते आहे आणि म्हणून आम्ही हा सगळा विषय घेऊन त्यांच्यासमोर मांडणार आहोत आणि ते जे काही सूचना देतील, कारण आपण बघितलं की जो काही मुंबईला मोर्चा निघाला त्या मोर्चेमध्ये सुद्धा थोरात साहेब सहभागी झाले होते, कारण राहुलजी गांधींनी देशामध्ये वोट चोर कशी होती आहे, दोबार नाव कशी होत आहे, तीच भूमिका Raj Thackeray यांनी महाराष्ट्रामध्ये घेतली आणि म्हणून थोरात साहेब ह्या निवडणुकीच्या कारभाराबद्दल रस्त्यावर आले आणि आम्ही तीच थोरात साहेबांची भूमिका घेऊन आम्ही आज एकत्र आलेलो आहे. दोबार नावाच्या बाबतीत असेल, भ्रष्टाचाराच्या बाबतीत असेल आणि नागरिकांची जी काही मागणी आहे ती आम्ही समोर सांगितलेलं आहे की आम्हाला एकत्र आलं पाहिजे. जर पक्षाने आम्हाला सांगितलं का तुम्ही एकत्र इंडिया आघाडी मध्ये मनसेला घेऊ नका तर आम्ही मग तसा विचार करू.
पण स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार नाहीत असं Sachin Sawant म्हणतायत.
नाही नाही, स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार निश्चित आम्हाला नाहीये, परंतु निर्णय घ्यावा हा प्रस्ताव आम्हाला मांडण्याचा अधिकार आहे. आमचा लोकशाही पक्ष आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचं मन मांडण्याचा अधिकार आहे. मी एक लोकप्रतिनिधी आहे, गेल्या पंधरा वर्षापासून मी लोकप्रतिनिधी म्हणून महापालिकेमध्ये Congress पक्षाचा सदस्य म्हणून निवडून येतो, मला माझा मत मांडण्याचा अधिकार आहे.
तुम्ही पत्रकार परिषदेला बसलात आलात, त्याआधी तुमचं वरिष्ठ पातळीवर कोणाशी बोलणं झालं नव्हतं का? कारण तुमची पत्रकार परिषद झाली आणि लगेच अशा स्वरूपाचं वक्तव्य हे Sachin Sawant यांच्याकडनं करण्यात आलं, ट्विट करण्यात आलं.
नाही नाही, आम्ही प्रदेशला कुठल्या प्रकारच्या याच्यामध्ये कल्पना दिल्या नव्हत्या की आम्ही असा काही निर्णय घेत आहोत, कारण आम्हाला निर्णय घ्यायचाच नव्हता. आमची ही चर्चा होती, पत्रकारांसमोर यायचं होतं आम्हाला सगळ्यांना एकत्र, आम्हाला नाशिककरांना खरा संदेश द्यायचा होता. भारतीय जनता पार्टी जी नाशिकची भारतीय जनता पार्टी आहे त्यांना आम्हाला या ठिकाणी चॅलेंज करायचं होतं की आम्ही सगळे एकत्र येत आहोत. प्रदेशला आम्ही याच्यावर कल्पना दिल्या नव्हत्या, परंतु बैठक झाल्यावर प्रस्ताव मात्र आम्ही पाठवणार होतो, हा निर्णय आमचा झाला होता.
पण तुम्ही जे सांगत होतात की वरिष्ठांनी आम्हाला निर्णय दिलेला होता, निर्देश दिले होते स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे. मग हे हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी तुमची चर्चा झाली होती, नेमकी कोणाशी चर्चा झाली होती, त्या आधारे तुम्ही इथे पत्रकार परिषदेमध्ये सहभागी झाला होता?
नाही, हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी स्वतः नाशिकला येऊन ह्या ठिकाणी बैठक घेतली होती. नाशिक रोडला उत्सव मंगल कार्यालयामध्ये आमची बैठक झाली होती. त्या ठिकाणी सुद्धा प्रदेश अध्यक्षांनी आम्हाला सांगितलं होतं की आपल्याला नवीन भिडूची गरज नाही, आपण Maha Vikas Aghadi म्हणून लढा. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं किंवा लढू नका, हा तुमचा निर्णय. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला एकत्र लढायचं तर तुम्ही एकत्र लढू शकता, तुम्हाला वेगळं लढायचं, इंडिपेंडंट लढायचं तर तुम्ही इंडिपेंडंट लढू शकता. हा निर्णय तुम्ही घ्या आणि आम्हाला कळवा. त्या पद्धतीच्या आमच्या चाचपण्या आहे आणि आम्ही त्यांना कळवणार.
तुम्ही जे म्हणत होतात की एकत्र लढलं गेलं पाहिजे त्यासाठी आम्ही सोबत आलोय मनसेच्या, तुम्हाला खरंच मनसेची गरज वाटते का?
हे बघा, नाशिक शहरामध्ये ज्या पद्धतीने दोबार नावाचा घोळ झालेला आहे, आज माझा प्रभागामध्ये जवळपास दहा हजार पाचशे दोबार नाव आहे. एक एक नाव दहा दहा वेळेस मतदार यादीमध्ये आहे आणि हा घोळ कोणी केला हा सर्वसामान्यांना माहीत झालेला आहे. आणि ह्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात आम्हाला लढायचा असं वाटतं किंवा लढायचं आहे आणि जिंकायचं असेल तर आम्हाला एकत्र यावं लागेल असं सगळ्या कार्यकर्त्याची इच्छा होती.
बिहार राज्याची निवडणूक होती विधानसभेची, त्यामुळे Congress ने मनसेला हेतुपुरस्सर दूर ठेवलेलं होतं, यामुळे आता एक वेगळा संदेश जनतेमध्ये जाईल असं वाटत नाही?
नाही, बिहारची निवडणूक बिहारच्या मुद्द्यांवर झालेली आहे. बिहारची निवडणूक मला वाटतं मतदान शेवटचा टप्पा पण झालेला आहे आणि मला वाटतं बिहारची निवडणूक ही राज्य पातळीची होती आणि ही निवडणूक आमची तालुका पातळीची आहे, गाव पातळीची आहे आणि गावात
पण जो जो संदेश जनतेमध्ये मतदारांमध्ये जायला पाहिजे त्याच्यामध्ये कुठेतरी संभ्रमावस्था निर्माण होईल.
नाही, आम्ही ती स्पष्ट करू लवकरच. जनतेला आम्ही संभ्रमात ठेवणार नाही. महाराष्ट्रातली जनता असो नाही तर बिहारची जनता असो, हे आम्ही जास्त संभ्रमात ठेवणार नाही. आमचा चार वाजता नक्की निर्णय होईल.
पण आता या संदर्भात तुम्ही एका बाजूला बाळासाहेब थोरातांशी बोलणार आहात, पण दुसरीकडे प्रदेशाध्यक्षांना याबाबतची माहिती दिलेली आहे की केवळ तुम्ही थोरात साहेबांची भेट घेणार?
नाही, प्रदेशाध्यक्षांना आम्ही निश्चित कळवणार, कारण थोरात साहेब हे आमचे स्क्रीनिंग कमिटीचे देशाचे नेते आहे आणि उत्तर महाराष्ट्राचे ते संपर्क नेते आहे. त्याच्यामुळे आम्हाला प्रोटोकॉलनुसार सर्वात पहिले थोरात साहेबांनाच आम्हाला विश्वासात घ्यावं लागेल आणि थोरात साहेब हे डिसिजन मेकिंग पॉवर आहे त्यांच्याकडे.
आपण बघतोय नाशिकमध्ये महाविकास आघाडीची पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार
तर हे होते नाशिकमधले प्रदेश सचिव राहुल दिवे, ज्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. तर नाशिक